झी मराठी वाहिनीने नुकतीच त्यांच्या नव्या मालिकेची झलक इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. या व्हिडिओमध्ये मालिकेचा नायक म्हणतो की घराची जबाबदारी पेलताना हळूहळू वय निघून गेलं. लोकांचं माहीत नाही, पण माझ्यासाठी लग्न म्हणजे वचन आणि जबाबदारी निभावणं, एकमेकांचं होता होता आपल्या कुटुंबाला सांभाळणं. मला स्वीकार करणारी व्यक्ती आता मिळणं अवघड वाटतंय, पण कोणाला सांगू की कधी कधी मलाही एकटेपणा संतापतोय. तर यामध्ये नायिका म्हणते की मला अनेक जण म्हणतात, अगं वय निघून चाललंय, आता तरी लग्न उरकून घे. मलाही वाटतं आपलं म्हणणारा हक्काचा माणूस आपल्या आयुष्यात असावं. पैसा, प्रतिष्ठा यापेक्षा त्याने आमचं नातं जपावं. पण अशी मुलं आहेत का या दुनियेत? तो वरचा माझी लग्नगाठ बांधायला विसरलाय बहुतेक. या दोघांचा चेहरा या प्रोमोमध्ये रिव्हील करण्यात आलेला नाही. मात्र बॅकग्राऊंडला या दोन्ही पात्रांचा आवाज ऐकता क्षणी नेटकऱ्यांनी या दोन्ही कलाकारांना अचूक ओळखलं आहे. झी मराठीच्या नव्या मालिकेत तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची एकत्र जोडी पाहायला मिळणार आहे. तेजश्री आणि सुबोध भावे यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे ही मालिका टी आर पीच्या दृष्टिकोनातून ब्लॉकबस्टर ठरेल असा अंदाज नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये व्यक्त केला आहे. तर सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांची मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.